ही बघा मित्रांनो, नागपूरमधली अधिवेशन चालू आहे तिची ही घटना आहे आणि सत्य परिस्थिती आहे की दिव्यांगांना कोणत्याच न्याय हक्कासाठी कुठेच जागा दिली नाही. तर दिव्यांगांनी जन आक्रोश मोर्चा काढला आहे विधानसभेमध्ये. तर तुम्ही बघू शकता, दिव्यांग आयुक्तपदी दिव्यांग व्यक्तींना नियुक्त करा. म्हणजे जे समाज कल्याणमध्ये दिव्यांग आयुक्त असतात त्यामध्ये दिव्यांगांना जागा द्या, म्हणून दिव्यांगाचे भलं होणार, दिव्यांगांना दिव्यांगांची भावना कळणार. त्यासाठीच राष्ट्रीय विकलांग कल्याण संस्थेचा मोर्चा होता हा. नागपूरमधली घटना आहे. राष्ट्रीय विकलांग कल्याण संस्थासह Orange City Association of the Deaf यासह विविध संघटनेच्या माध्यमातून अपंगांच्या मागण्या व समस्या सोडवण्यासाठी विधिमंडळात मोर्चा काढण्यात आलेला होता. मोर्चामध्ये सहभागी झालेल्या दिव्यांग बांधवांनी दिव्यांग आयुक्तपदी दिव्यांग व्यक्तीच्या नियुक्त करावी ही मुख्य मागणी लावून धरली. मोर्चाचे नेतृत्व संस्थेचे सचिव वर्मा तेलंग, अध्यक्ष त्र्यंबक मोकासरे यांनी केले. तर तुम्ही बघू शकता, यामध्ये असं पण सांगितलं आहे की बा जो पण दिव्यांग आयुक्त असते त्यामध्ये दिव्यांगांना जागा द्या आणि ही खरी गोष्ट आहे. दिव्यांग आयुक्तांना जागा दिली पाहिजे, दिव्यांगांचे भले होईल. कारण की दिव्यांग असला तर दिव्यांगासाठीच लढणार तो, दिव्यांगाचेच काम करणार कोणचे पण आणि दिव्यांगासाठीच सर्व काही होणार आहे. तर यामध्ये मागण्या कोणत्या होत्या ते पण पाहून घ्या. दिव्यांगांना प्रतिमाह पाच हजार रुपये पेन्शन करा. दिव्यांगांना पाच काय सहा हजार रुपये पेन्शन करा मी इथं म्हणतो, कारण की तुम्ही जर बघितलं तर पूर्ण भारताची आर्थिक राजधानी मुंबई आहे, पण आपल्याला दिव्यांग बांधवांना इथलं मोठं अधिवेशन चालू चालू आहे, त्यामध्ये दिव्यांगांचा मोर नाव कुठेच निघाला नाही. मी आज पूर्ण अधिवेशन बघितलं, त्यामध्ये दिव्यांगांचं, संजय गांधी निराधार योजनेचं असे नाव कुठेच नाही. तर ह्या सरकारला आपण त्यांची जागा दाखवूनच देऊ, दिव्यांग काय आहे बा, काय करू शकतो. दिव्यांगांचे कर्ज माफ करा अशी पण एक त्यामध्ये मागणी होती. दिव्यांग हेल्पलाईन नंबर सुरू करा, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. दिव्यांगांना हेल्पलाईन नंबर अवश्य पाहिजे, कारण की दिव्यांगांसाठी बसमध्ये किंवा रेल्वेमध्ये किंवा कुठे जाताना दिव्यांगासोबत खूप छेडखानी होते. दिव्यांगांना कोणी पण काही पण करून देते, त्यासाठी दिव्यांगांसाठी हेल्पलाईन नंबर पाहिजे म्हणजे पाहिजेच. ही मागणी पण खूप सुंदर आहे मित्रांनो. दिव्यांगांना राजकीय आरक्षण लागू करा. दिव्यांगांना जर राजकीय आरक्षण लागू केलं तर खूप महत्त्वाची गोष्ट आणि खूप चांगली आहे, कारण की एखादा दिव्यांग प्रतिनिधी जर आपला विधान विधानसभेत गेला तिथं आपल्या दिव्यांगांचे प्रश्न मांडणार आहे. दिव्यांगांना व्यवसायासाठी स्टॉल उपलब्ध करून द्या, यासह इतरही मागण्या समाविष्ट आहे. म्हणजे दिव्यांगासाठी जेवढे पण तुम्ही करणार आहे, दिव्यांग हा एक समाजातला असा घटक आहे आज पण का त्यामध्ये समाजातले लोक दिव्यांगासोबत अशी वागणूक करतात की तशी दिव्यांगांना कोणची समाजामध्ये जागा नाही आहे. दिव्यांगासोबत दिव्यांग दिसला की काहीच तसं समाज इथला बेकार चालतो आजकाल, म्हणून सरकारना जाग येणं खूप गरजेचं आहे. सरकार दिव्यांगासाठी काहीच करणार नाही, म्हणून दिव्यांगांनी दिव्यांगासाठी एक व्हावं लागेल, तेव्हाच आपला मुद्दा आपण सरकारपर्यंत किंवा महाराष्ट्र सरकारपर्यंत मांडू शकतो मित्रांनो. आणि आपला माझा तर एकच नारा आहे, सर्व दिव्यांगांनी एक व्हावं. जेव्हा एक होणार दिव्यांग तेव्हाच आपण एक होऊ. मी पहिले पण म्हणत होतो, दिव्यांग एक तर सर्व एक, नाहीतर दिव्यांग सतराशे साठ संस्था काढणं, सतराशे साठ ग्रुप काढणं असे काय होऊन चालणार नाही. त्यासाठी दिव्यांगांनी एक होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की सर्व दिव्यांग गावोगावी, शहरोशहरी, कुठं पण जिथं दिव्यांग असेल महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात त्या दिव्यांगापर्यंत माहिती पोचलीच पाहिजे ही. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.